बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून तेवीस नोव्हेंबरच्या आसपास हे क्षेत्र उत्तर पश्चिम दिशेनं सरकेल. या सिस्टीममुळे डिप्रेशन तयार होऊ शकते आणि अनुकूल परिस्थिती असल्यास चक्रीवादळाची शक्यताही नाकारता येत नाही. सध्या ही सिस्टम अरबी समुद्राच्या दिशेनं सरकण्याची शक्यता आहे, मात्र त्याचा ठोस अंदाज स्पष्ट झालेला नाही. सध्याच्या परिस्थितीनुसार राज्यात कुठेही ढगाळ हवामान नाही. पावसाची शक्यता आज रात्री आणि बावीस नोव्हेंबरला उद्याही अजिबात नाही. हवामान पूर्णतः कोरडं राहील. नागरिकांनी थंडीपासून बचावासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी. सध्या राज्यातील बऱ्याच भागात थंडीची चाहूल लागली असून तापमान चांगलंच घसरलंय. परंतु बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या हवामान प्रणालीमुळे पुन्हा एकदा राज्यातील तापमानात वाढ होणार आहे, असा अंदाज तज्ज्ञांकडून वर्तवण्यात येतोय. तेवीस तारखेपासून बंगालच्या उपसागरात या प्रणालीला गती मिळवून उत्तर पश्चिम दिशेनं ही प्रणाली चाल करण्याची शक्यता आहे. आपण ही महत्त्वाची बातमी पाहतोय. पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार होण्यासाठी पोषक वातावरण तयार झालंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.